नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. Latur जिल्ह्याच्या महत्त्वाच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मराठवाड्यातील रुग्णांसाठी आयडॉल ठरणार. लातूर येथील आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे नव्या वास्तूत स्थलांतर झाले असून याचे उद्घाटन केंद्रीय अर्थ व वित्त राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते रविवार 25 फेब्रुवारी 2024 रोजी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माजी मंत्री तथा सहकार महर्षी दिलीपराव देशमुख हे राहणार आहेत.
उद्याच्या 25/2/2024.
तसेच खासदार सुधाकर शृंगारे, आमदार अमित देशमुख, सिने अभिनेते मकरंद अनासपुरे, डॉक्टर सुधीर निकम, आरोग्य मंत्री तानाजी सावंत, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार रामेशअप्पा कराड यासह अनेक विविध क्षेत्रांतील मान्यवरांची यावेळी प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
नमस्कार, आपण सर्व या ठिकाणी आलेत त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. तर हॉस्पिटलला मुद्दामून प्रेस कॉन्फरन्स ठेवण्याचं कारण असं आहे की सर्वांच्या निदर्शनास हॉस्पिटल झाला पाहिजे अगोदरच, आणि त्यावरून आपल्याला हॉस्पिटल आपण इथं काय फॅसिलिटी निर्माण केल्या आहेत, तर या सर्व फॅसिलिटी लातूरकरांसाठी, लातूरमधल्या ज्या आजूबाजूचे पेशंट आहेत, लातूरमधले पेशंट आहेत, या सर्वांसाठी या सुविधा आपण लातूरमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारच्या सुविधा इथं उपलब्ध केल्या आहेत.
आयकॉन हॉस्पिटलच्या माध्यमातून संपूर्ण आरोग्य सुविधा एकाच छताखाली मिळणार असून महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व आयुष्यमान भारत योजना अंतर्गतही रुग्णांना सेवा उपलब्ध आहे.
हे सगळ्यांना दिसून यायला पाहिजे, यासाठी मुद्दामून पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आज घेत आहोत.
या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन डॉक्टर प्रमोद घुगे यांनी केले आहे.
तर 25 तारखेला आपल्या हॉस्पिटलचा शुभारंभ सोहळा आहे आणि या शुभारंभासाठी उद्घाटक म्हणून केंद्रीय अर्थमंत्री माननीय नामदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब येणार आहेत आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सहकार महर्षी माननीय श्री दिलीपरावजी देशमुख साहेब हे अध्यक्ष म्हणून येत आहेत. त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्या राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब, माननीय श्री तानाजीराव साहेबांचा.
इमेजिंगसाठी म्हणजे आपलं सोनोग्राफी सेंटर आहे आपलं. त्यामध्ये ॲफिनिटी 50G अशी एकदम मॉडर्न मशीन आहे, ज्यामध्ये आपण कलर सोनोग्राफी, साध्या सोनोग्राफी, स्मॉल पार्टची सोनोग्राफी म्हणजे छातीची सोनोग्राफी असेल किंवा मग सोनोग्राफीद्वारे प्रोसिजर असतात, म्हणजे किडनी बायोप्सी. आम्ही आत्तापर्यंत जवळपास 10,000 किडनी बायोप्सी केल्यात लातूरमध्ये, म्हणजे ज्याद्वारे की किडनीचा आजार आपल्याला समजून येतो. परत छातीतून पाणी काढणं, पोटातलं पाणी काढणं किंवा शरीरात कुठं पू झाला असेल तर त्यामध्ये स्टेंट टाकून पू काढणं, या सर्व गोष्टी.